माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त अ, दत्ताभाऊंनी जे भक्तियात्रेचे आयोजन केलेले आहे, त्या भक्तियात्रेमध्ये ही आमची चौथी भक्तियात्रा आहे. तर अ, पहिल्या यात्रेचं त्र्यंबकेश्वरला अ, त्र्यंबकेश्वर ह्या भक्तियात्रेचं आयोजन केलं. ती यात्राही आमची खूप छान पद्धतीने पार पाडली. त्यानंतर आम्ही उज्जैन उज्जैनची भक्तियात्रा केली. उज्जैन ही खूप आमची भक्तियात्रा खूप छान प्रकारे अ, पार पडली. त्यानंतर आम्ही शिर्डीला गेलो, तर शिर्डीची पण भक्तियात्रा खूप छान प्रकारे आम्ही पार पाडली. त्यामध्ये आम्ही अ, अ, धुलिवंदन पण साजरा केला आणि खूप छान प्रकारे अ, अ, महिलांनी पण खूप आनंद घेतला त्याच्यामध्ये. आणि ही आज आमची गिरनारची अ, सोरटी सोमनाथ आणि गिरनारची <clears throat> चौथी भक्तियात्रा आहे. यामध्येही त्यांनी अ, आम्हाला खूप छान प्रकारे <clears throat> छान प्रकारे असं अ, बस उपलब्ध केल्या, स्लीपर कोच आहे, त्याच्यामध्ये सगळ्या सोयीत पाणी बॉटल आहे, जेवणाची वगैरे सगळी व्यवस्था आहे आणि अ, जेवण वगैरे छान आहे. खूप छान उत्तम प्रकारे त्यांनी आम्हाला च- जेवण वगैरे दिलेलं आहे. आणि गिरनार अ, गिरनारचं दर्शन केलं. त्यानंतर आम्ही अ, सोरटी सोमनाथ, अ, नागेश्वर ज्योतिर्लिंग आणि आता आम्ही अ, द्वारकाधामला दर्शन घेऊन आता अ, असल्यामुळे त्या द- द्वारकाधामचं आमचं दर्शन झाल्यामुळे बक महिलांना खूप आनंद झाला. अ, महिलांनी उत्स्फूर्तपणे आनंदाने अ, म- दर्शन घेतलं द्वारकाधामचं आणि आता आम्ही परतीच्या प्रवासाला लागणार आहोत. च्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देते आणि अ, क- छान प्रकारे नियोजन केलं. आम्ही एवढं हजारो किलोमीटर लांब आलो आहे, तरी पण आम्हाला वाटत नाही की आम्ही खूप लांब आलो आहे म्हणून. आम्ही महाराष्ट्र महाराष्ट्र बाँड्री पार करून अ, अ, गुजरातमध्ये आलेलो आहे दर्शनासाठी, पण आम्हाला असं वाटत नाही. बायका एवढ्या आनंदाने प्रत्येक गोष्टीचा आनंद घेत आहेत ना, खूप आनंद घेत आहेत प्रत्येक गोष्टीचा. अ, म- आणि दत्ताभाऊंचं नियोजन एकदम छान आहे. अतिशय उत्तम प्रकारे त्यांनी नियोजन केलेलं आहे. कुठल्याही प्रकारचा त्रास आम्हाला झालेला नाही आहे. त्यांना त्यांच्या राजकीय वाटचालीसाठी अ, हार्दिक शुभेच्छा. अ, हां, त्यांना अ, स- सगळ्या महिलांच्या वतीने जे भक्तियात्रेचे आयोजन केले त्यानिमित्त त्यांना अ, हार्दिक अभिनंदन त्यांचं आणि मनापासून धन्यवाद.
आज सकाळी अ, अ, निघालो तर इथून, तर आम्ही डायरेक्ट लिंगाला जा- नागेश्वर ज्योतिर्लिंगाचं दर्शन करून अ, गेट द्वारकाला आलो. गेट द्वारकाला तिथे आम्ही <clears throat> दर्शन घेऊन बीचवर गेलो. बीचवर खूप छानपैकी एन्जॉय केला. सगळ्या महिलांनी त्याचा आनंद घेतला. सगळ्या महिला तिथं खूप एन्जॉय करत होत्या. त्याच्यानंतर आम्ही द्वारकेमध्ये, आत्ता आम्ही सध्या द्वारक्यामध्ये आहेत. द्वारकेमध्ये आम्ही सुदामा घाट आणि अ, अ, द्वारकाधीशांचं <clears throat> दर्शन घेतलं. आता इथे सगळ्या महिला खूप छान खरेदी वगैरे करून मस्त एन्जॉय करतात ते आणि अ, सगळ्या महिला खूप आनंदी आहेत. दत्ताभाऊंवरती अ, म्हणजे दत्ताभाऊंनी जे ही ट्रिप आयोजित केली आहे त्याच्यावरती सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना खूप असं मनापासून ते सगळ्या म- महिला धन्यवाद मानतात त्यांच्यासाठी. त्यांनी खूप छान का कार्य म्हणजे खूप छान कार्य, कारण कसं होतं माहिती आहे का, महिलांना तसंही योगायोग कुठे भेटत नाही, जायला भेटत नाही, पण दत्ताभाऊंमुळे आज महिलांना ह्या गोष्टी बघायला भेटल्यात. त्यांच्यामुळे आज सगळ्या महिलांचं इथे दर्शन झालं, सगळ्या ठिकाणच्या देवस्थानांचं त्यांच्या वतीने त्यांच्यामुळे दर्शन झालं. म्हणून सगळ्या महिला त्यांच्यासाठी खूप म्हणजे मनापासून सगळ्या महिला त्यांच्या आभारी मान आभार मानतात ते. आणि मी सुद्धा त्यांच्या पुढच्या राजकीय वाटचालीसाठी खूप मनापासून धन्यवाद देते.
अ,
भेट द्वारकाला ॲक्च्युली तिथले थोडंसं आहे थोडंसं महत्त्व. भेट द्वारकाला सुदामाची भेट झालेली. तिथून पुढे आपली राधा राणी सॉरी रुक्मिणी आणि त्यांचं म्हणजे त्यांना गावात वास्तव्य न असल्यामुळे राधा आपली रुक्मिणी राणीला गावाच्या बाहेर ठेवण्यात आलं, त्याच्यामुळे त्यांचं तिथं ते ग भेट द्वारका म्हणून हे नाव पडलेलं आहे. आणि तिथून तिच्या त्याच्यानंतर गावाच्या बाहेर द्वारकाधीशांचं मंदिर आहे. आता आम्ही सध्या द्वारका द्वारका द्वारकेमध्येच आहोत. <clears throat> पुढचं अजून काय बोलायचं?
कसं वाटलं तुम्हाला इथं फिरल्यानंतर काय?
आम्हाला इथे फिरल्यानंतर खूप छान वाटलं आणि खूप उत्साहाचं वातावरण आहे इथे आणि खूप छान वाटलं. म्हणजे असा प्रवास केला आम्ही एवढा, पण असं वाटलं नाही की आम्ही प्रवास असा एवढा लांबून केलेला आहे. खूप आनंदी झालं सगळ्यांचं, सगळ्यांना असा थकवा वगैरे काही जाणवत नाही. खूप मनापासून सगळ्या महिला प्रसन्न आहेत आणि खूप आनंदित आहेत.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.